नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण बृहन्मुंबई महानगरपालिकेची जी भरती प्रक्रिया राबवली गेलेली आहे दोन हजार चोवीस पंचवीससाठीची कार्यकारी सहाय्यक या पदासाठीची सोळाशे सेहेचाळीस पदांसाठीची भरती जाहिरात जी आहे ती प्रसिद्ध करण्यात आली होती आणि त्या भरती जाहिरातीची परीक्षा जी आहे टी सी एस मार्फत जी आहे ऑनलाईन पद्धतीने घेण्यात आली होती. त्या परीक्षेसाठीची जी आहे तर तर तो फायनल निकाल जो आहे तर तो लावण्यात आलेला आहे. तर त्याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेअंतर्गत जी कार्यकारी सहाय्यक पदासाठीची जी भरती प्रक्रिया झालेली आहे, सध्याचं नाव जे आहे कार्यकारी सहाय्यक आणि पूर्वीचं नाव लिपिक टंकलेखक या पदासाठीची ही भरती प्रक्रिया झालेली आहे. तर याच्यासाठी ओपनचा जो कॅटेगरीचा कट ऑफ जो आहे ते एकशे चौऱ्याऐंशी पॉईंट प्लस लागलेला आहे. त्यानंतर एस सी बी सी हा जो कॅटेगरी आहे यांचा कट ऑफ लागलेला आहे एकशे अठ्ठ्याहत्तर प्लस. त्यानंतर ओ बी सीचे लागलेला आहे एकशे अठ्ठ्याहत्तर प्लस, ई डब्ल्यू एसचा लागलेला आहे एकशे सहासष्ट प्लस आणि एस सी कॅटेगरीचा कट ऑफ लागलेला आहे एकशे सत्याहत्तर प्लस. तर हे जो कट ऑफ आहे तर तो लावण्यात आलेला आहे आणि जो फायनल निकाल जो आहे तर तो लावण्यात आलेला आहे बी एम सीचा. हा निकाल जो आहे तर तो आपल्या ऑफिशियल चॅनल जे आहे टेलिग्रामचं सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर मी हे पी डी एफ उपलब्ध करून दिलेलं आहे. बी एम सीचा हा फायनल निकाल आहे. तर ह्या निकालच्या यादीमध्ये जे जे उमेदवार पात्र आहे तर त्यांनी डॉक्युमेंट क्लिअर ठेवा, कारण की डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जे आहे तुम्हाला जास्त वेळ दिला जाणार नाही. डॉक्युमेंट लवकरात लवकर व्हेरिफिकेशन करून जे आहे तर तुमचं फायनल निकाल जो आहे तर तुम्हाला ऑफर लेटर जे आहे तर ते दिलं जाणार आहे. तर तुम्ही बघू शकता याच्यामध्ये मेरिट चे सिरियल नंबर आहे, ॲप्लिकेशन सिक्वेन्स नंबर आहे, रोल नंबर आहे, कॅन्डिडेटचं पूर्ण नाव आहे, जेंडर आहे, ॲप्लिकेशन कॅटेगरी आहे, मार्क्स आहेत नॉर्मलायझेशन नंतरचे आणि रिमार्क्सचे मार्क्स आहेत. त्याच्यानुसार ही संपूर्ण यादी जी आहे तर ती प्रसिद्ध करण्यात आली आहे. बी एम सी म्हणजे बृहन्मुंबई महानगरपालिकेअंतर्गत जी भरती प्रक्रिया राबवली गेलेली आहे त्याच्यासाठीचा निकाल जो आहे तर तो लावण्यात आलेला आहे. कॅटेगरी वाईज निकाल जो आहे तर तो तुम्ही बघू शकता. ओपनचा कट ऑफ जो आहे तर तो एकशे चौऱ्याऐंशी प्लस लागलेला आहे. तर याच्यामध्ये सेकंड लिस्ट लागते का किंवा वेटिंग लिस्ट लागते का ते पाहणं पण महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु ही जी लिस्ट आहे ती फायनल रि सिलेक्शन लिस्ट आहे. त्याच्यानंतर वेटिंग लिस्ट जर लागली तर त्याच्यामध्ये बऱ्यापैकी उमेदवार जे आहेत ते पात्र होतील का ते पाहणं पण महत्त्वाचं ठरणार आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांनी बी एम सीचा कार्यकारी सहाय्यक म्हणजे लिपिक टंकलेखक या पदासाठीचा जो पेपर झालेला आहे तो जर दिला असेल तर त्यांच्यासाठी आलेला हे खूप खूप महत्त्वाचा अपडेट आहे. तर अशाच प्रकारचे नवनवीन अपडेटेड माहितीचे व्हिडिओ जे आहे ते मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर जे पी डी एफ आहे तर ते टाकत असते, ते तुम्ही चेकआउट करा. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा व तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओच्या लिंकला शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.
बृहन्मुंबई महानगरपालिकेचा हा संपूर्ण कार्यकारी सहाय्यक या पदासाठीचा जो पेपर झालेला आहे त्याचा हा कट ऑफ लिस्ट जी आहे तर ती लावण्यात आलेली आहे. आठ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी हा निकाल लागलेला आहे. याच्यामध्ये पात्र उमेदवार जे आहेत तर त्यांना जे सांगितलेले तुम्ही अर्ज करताना जे जे डॉक्युमेंट अप्लाय करताना अपलोड केले होते ते सर्व डॉक्युमेंट जे आहेत ते क्लिअर ठेवा. डॉक्युमेंट जे आहे तर त्याच्यामध्ये काय प्रॉब्लेम असेल तर त्याच्या संदर्भात जर काही शंका असेल तर त्याच्या संदर्भातला डिटेल व्हिडिओ मी नक्कीच तुमच्यासाठी घेऊन येईल. परंतु हे जे आहे तर बी एम सीचे जो निकाल आहे कार्यकारी सहाय्यक याच्यासाठी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन लवकरच केलं जाणार आहे आणि फायनल सिलेक्शन जे आहे तर ते केलं जाणार आहे. याच्यानंतर वेटिंग लिस्ट लागते का ते पाहणं पण महत्त्वाचं ठरणार आहे. तर ही होती बी एम सीची कार्यकारी सहाय्यक या पदासाठीच झालेल्या परीक्षेचा निकालासंदर्भातली संपूर्ण माहिती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.